मोफत प्रशिक्षण सुरू. मॉडर्न टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूरतर्फे सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी फ्री ट्रेनिंग, शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र, नोकरी व स्वव्यवसाय मार्गदर्शन. संपर्क 9421091262, लिंगशेट्टी मंगल कार्यालयाशेजारी, कस्तुरबा मार्केट, सोलापूर.
रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य व डेक्कन हर्डीकर हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मेगा होमोयोकॉन 2025चे आयोजन होमिओपॅथीचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी करण्यात आले होते. मेगा होमोयोकॉन 2025चे उद्घाटन डॉक्टर राजेशजी पांडे, प्रदेश सरचिटणीस, भाजप महाराष्ट्र यांच्या हस्ते व होमिओपॅथीचे नेते डॉक्टर अरुण भस्मे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी उद्घाटनपर भाषणात राजेशजी पांडे यांनी होमिओपॅथिक डॉक्टरांनी संशोधनावर भर देण्याची गरज असल्याचे सांगितले. होमिओपॅथीमुळे अनेक असाध्य रोगांवर मात करता येते. उपचार पद्धती ही स्वस्त, सुरक्षित आणि प्रभावी असून मी सुद्धा जळगावचे डॉक्टर जसवंत पाटील यांच्या सल्ल्यानुसार होमिओपॅथिक औषधे घेत असल्याचे सांगितले. होमिओपॅथिक डॉक्टरांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत बैठक आयोजित करून पाठपुरावा करतो असे सांगितले. प्रास्ताविकात सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण गायकवाड यांनी होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिक ताठ मानेने जगला पाहिजे. होमिओपॅथी ही लोकाश्रयावर टिकून असून राजाश्रयासाठी भाजप प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांनी पुढाकार घ्यावा असे सांगितले. सीसीएमपी संघटनेच्या कामाचा विस्तार करण्यासाठी तालुका स्तरावर काम सुरू आहे. होमिओपॅथीच्या विकासासाठी पूर्वीच्या काळात काम केलेल्या लोकांच्या स्मृती जतन करण्यासाठी होमिओपॅथीचे नेते डॉक्टर अरुण भस्मे यांच्या कल्पनेतून यावर्षीपासून ज्येष्ठ डॉक्टर्स यांच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अरुण भस्मे यांनी सीसीएमपी कोर्स विद्यापीठात सुरू करण्यासाठी वैद्यकीय विकास मंचाचे प्रभारी राजेश पांडे यांनी मोलाचे योगदान दिले असून आता एमएमसीमध्ये नोंदणी करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे सांगितले. एमसीएचचे प्रशासक डॉक्टर बाहुबली शहा यांनी सीसीएमपी पास झालेल्या डॉक्टरांना एमएमसी नोंदणी प्रमाणपत्र देण्यासाठी राजेश पांडे यांनी पुढाकार घ्यावा असे सांगत होमिओपॅथीचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनच्या उपक्रमाचे कौतुक केले. एमएमसीचे प्रशासक डॉक्टर सोमनाथ गोसावी यांनी होमिओपॅथिक सीसीएमपी पास डॉक्टरांच्या एमएमसी नोंदणीसाठी महाराष्ट्रातील सर्व होमिओपॅथिक डॉक्टर्सनी एकत्र येण्याची गरज असल्याचे सांगितले. यावेळी पुण्याचे ज्येष्ठ होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर संजीव डोळे यांनी संधिवातावर होमिओपॅथिक उपचार, बारामतीचे एचएचएफ वक्ते डॉक्टर ज्ञानेश्वर पवार यांनी त्वचा विकारावर होमिओपॅथिक उपचार, लहान मुलांच्या आजारावर होमिओपॅथिक उपचार, पुण्याच्या बालरोग होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर रुची शिरूरकर तर डेक्कन हर्डीकर हॉस्पिटल पुणेचे प्रसिद्ध सांधेरोपण तज्ज्ञ डॉक्टर सचिन नागपूरकर यांनी हाडांच्या समस्येवर होमिओपॅथिक उपचार प्रभावी ठरतात असे सांगितले. सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने दिले जाणारे 2025चे पुरस्कार याप्रमाणे: डॉक्टर रंगनाथ गोपाळ कवीश्वर जीवन गौरव पुरस्कार जगातील पहिले होमिओपॅथी पीएचडी धारक डॉक्टर हरी घोलप. डॉक्टर रामकृष्ण महादेव चिंचोळकर जीवन गौरव पुरस्कार वाशीचे नवी मुंबई आदित्य नर्सिंग कॉलेजचे अध्यक्ष डॉक्टर प्रतीक तांबे. डॉक्टर डी. व्ही. निकम जीवन गौरव पुरस्कार पुण्याचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर संजीव डोळे. डॉक्टर एल. आर. भोसले जीवन गौरव पुरस्कार एमसीएचचे अध्यक्ष डॉक्टर अजित फुंदे पाटील, अहिल्यानगर. डॉक्टर वामनराव बापूजी डहाणे जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर शंकर कटेकरी. डॉक्टर मिलिंदराव जीवन गौरव पुरस्कार बारामतीचे डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, तर डॉक्टर प्रफुल्ल विजयकर जीवन गौरव पुरस्कार पुण्याच्या डॉक्टर शिरुडकर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. डॉक्टर सॅम्युअल हानेमान जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर राजेश सातपुते, कोल्हापूर. डॉक्टर दीपक मोटे, नांदेड. डॉक्टर जयदीप चव्हाण, सातारा. डॉक्टर योगेश जोग, रत्नागिरी. डॉक्टर योगेश ढेबरे, जालना. डॉक्टर अनिल भांडवलकर, पुणे. डॉक्टर अपेक्षा महाबळेश्वर, सांगली. डॉक्टर देवीदास चव्हाण, गंगाखेड, परभणी. डॉक्टर मुकेश तांदळे, छत्रपती संभाजीनगर. डॉक्टर आदित्य हिरे, डहाणू, पालघर यांना मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी डेक्कन हर्डीकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रचित दापकेकर, एनसीपी डॉक्टर्स सेलचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सुनील जगताप, सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशन संघटनेचे प्रदेश सचिव डॉक्टर अजय तायडे, उपाध्यक्ष डॉक्टर अजित भस्मे, सदस्य डॉक्टर सतीश आवळे, डॉक्टर नागनाथ दगडे, डॉक्टर नितीन कुबेर, डॉक्टर अनिल बळते, आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर दयानंद पवार, उपाध्यक्ष डॉक्टर फैज सय्यद, खजिनदार डॉक्टर अपर्णा तायडे पाटील, सदस्य डॉक्टर ओम पाटील, डॉक्टर मयुरेश देशपांडे, एनसीपी डॉक्टर सेलचे अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर हेमंत ठुसे, डॉक्टर संतोष पवार, डॉक्टर नितीन राठोड, डॉक्टर राजेश बर्डे, डॉक्टर अभय मुथा, डॉक्टर शशिकांत कदम, वर्षुकेत बिराजदार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मधुराव, डॉक्टर नवाज हडफा, डॉक्टर अल्फिया शेख यांनी केले, तर आभार सीसीएमपी होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनचे सचिव डॉक्टर अजय तायडे पाटील यांनी मानले.